खुनाचा प्रयत्न प्रकरणातील पाहिजे आरोपीला धारदार शस्त्रासह दहशत माजवत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1नं जेरबंद केलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार बेथेलनगर शरणपूर परिसरात आरोपी नागरिकांना धमकावत असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, प्रशांत मरकड, विशाल काठे, विशाल देवरे, संदीप भांड, मिलिंद सिंग परदेशी, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, देवीदास ठाकरे, धनंजय शिंद, रवींद्र आढाव, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, महिला पोलीस अंमलदार अनुजय येलवे, राम बर्डे, महिला विलास चारोस्कर आणि मनीषा सरोदे यांच्या पथकानं सापळा रचून आरोपीला कोयत्यासह ताब्यात घेतलंय. आरोपीचं नाव आदित्य नामदेव लष्करे, वय 22, राहणार पंचवटी, नाशिक असून तो खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात पाहिजे होता. त्याच्याकडून धारदार कोयता जप्त करण्यात आला असून पुढील तपासासाठी त्याला सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. जर तुम्हाला हवं असेल तर मी हेच.